तर हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर तुम्ही म्हणत असाल पहिल्यांदाच असा माझा मेन मेन रोडला म्हणजे एकदम नाही का असा ह्याच्या हवेवर हवेवर. तर हे आहे येरमाळ्याचं ब्रिज, म्हणजे नाही का इथनं आम्ही पुण्याला वगैरे गावाकडे वगैरे जातो, हे सर्वांना माहीतच असेल. तर इथं मी आली होती रील्स शूट करण्यासाठी. तर इथं मला आल्याच्या नंतर कळालं हे लोकेशन खूप छान होतं, मला एकदम आवडलं होतं, म्हणून आम्ही इथं रील्स बनवायला आलो होतो. पण इथं आल्याच्या नंतर कळालं की येरमाळ्याची यात्रा एवढी भरली आहे. तर म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमच्या गावची यात्रा कशी असते किंवा नाही का हे तुम्हाला दाखवावं. तर तुम्हाला बघायची आहे का येरमाळ्याची यात्रा? तर यात्रा आहे 13 तारखेला, पण सुरुवात कालपासून झालेली. तर आजच तुम्ही बघू शकताय गर्दी किती आहे. तर आणखी ना हे फक्त दोनच दिवस झालं, कालपासून सुरुवात झालेली. तर आणखी यात्रेला 2-3 दिवस टाइम आहे आणि खूप म्हणजे खूप गर्दी होती. ते सुद्धा तुमच्यापर्यंत शूट येणारच आहे आपलं. तर त्यासाठी लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही गर्दी बघू शकताय. लवकर या येरमाळ्याच्या यात्रेला. तर बघा आता आमचं रील्स वगैरे शूट करून झालंय, ते तुम्हाला इन्स्टावरही बघायला भेटतील, फेसबुकलाही बघायला भेटतील आणि यूट्यूबलाही बघायला भेटतील. तर हे बोलत असताल घरी तर ही एकटीच व्हिडिओ शूट करते आणि आता हिच्यासोबत कोण आलं व्हिडिओ शूट करा. तर माझ्या भरपूर असे कोणी नाही आहेत, पण माझ्या बऱ्याच जणांना माहिती आहे, यूट्यूबलाही माहिती आहे आणि इंस्टालाही माहिती आहे की प्रवीण तांदळे म्हणून माझा भाचा आहे. तो माझे म्हणजे नाही का तो असतो माझ्या व्हिडिओमध्ये येतो, त्याला काही प्रॉब्लेम नसतो. बाकीच्यांना प्रॉब्लेम असतात तर की व्हिडिओमध्ये वगैरे येत नाही. आणि आता ही जी पाठीमागं गाडी दिसते का ती सुद्धा माझ्याच भाच्याची, म्हणजे तो मोठा भाचा आहे प्रवीणचा मोठा भाऊ. आणि तुम्हाला जसं म्हटलं होतं की हे आज सुरुवात झाली आहे, हे पहिला इथं सुरुवात झाली. तुम्हाला बॅक कॅमेरा सगळे दाखवते एकदा की पावसाची सुरुवात झाली म्हणून आम्ही घरी चाललोय, नाही तर जबर रील्स वगैरे काढल्या असत्या. आणि काय होतं, एकटं असतं का आपल्या रील्स बनवणं शक्य नसतंय. ही बघा, ही दोघं मागं आहेत अथर्वती. ही सगळे ट्रॅक्टर बिक्टर वरून सगळी इथं आमराई, इथले काय आमराई बनात येरमाळ्याची यात्रा भरते असं हे. हा, इथं एक मंदिर आहे, तिकडं जुनं मंदिर आहे. खूप पाऊस यायला लागलाय आता आणि पाऊस यायला लागल्यामुळे आम्ही आता आउटसाईडनं चाललोय. गर्दी तशी भरपूर असती. पुढं गाडी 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 गाडी. तर इथं जिथं गाडी गाडी म्हणलं तिथं वाईस आपण एक्सचेंज करू.
तुम्हाला यात्रा भरायच्या आधी मी यात्रा दाखवली. तर पाळणे वगैरे तुम्हाला दिसत असतील माग, खूप रात पाळणे वगैरे. हे जबर यात्रा जबर. मीच एक 2 वर्षात आली आहे यात्रेला. गेल्या वर्षी बी नव्हती, त्याच्या गेल्या वर्षी बी नव्हती ना, ह्या वर्षी आली. या वर्षी पण यायचं नव्हतं अथर्वच्या शाळेमुळे, पण आली. पाऊस आला पण पाऊस तुम्हाला दिसत असेल, पाऊस, पहिला पावसाचा आनंद घेते.
नंबर सेव.
तर ना ब्रिजच्या तिथं मला शूट घ्यायला जमलं नाही पावसामुळं. आता पण पाऊसच चालू आहे.
तुळजापूर 52.
तर छान असं वातावरण आहे.
आमच्या गावापासून तुळजापूर 52
तुळजापूर, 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 सोलापूर, धाराशिव. तिथनं धाराशिव ती 33 आणि तुळजापूर आणि सोलापूर 95. म्हणजे जवळपास इथनं सोलापूर आमच्या गावापासून 50, 55, 95, म्हणजे जवळपास 100 किलोमीटर आहे म्हणायचं इकडं तिकडं. तर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ आणि जे मी हे शूट केलं, एवढे पहिल्यांदा एवढी हिंमत केली मी की असं एकदम हवेला, फर्स्ट टाइम हवेला रील्स बनवलेत मी आणि ते पण पॉसिबल झाले माझ्या दोन्ही भाच्यामुळं, माझ्या दोन्ही भाच्यामुळं आणि माझ्या अथर्वमुळं, कारण की तो पण शांत बसला. जास्त नाही पण 2-3 का होईना रील्स शूट केल्यात, त्या तुम्हाला इन्स्टा, यूट्यूब पण अगोदर इन्स्टाला बघायला भेटतील किंवा फेसबुकला बघायला भेटतील, सगळीकडेच बघायला भेटणार आहे तुम्हाला. तुम्ही बघा, आमच्या इकडचा रोड, पुण्यात सुद्धा एवढे रोड भारी नाही तेवढे रोड आहेत बघा.
बापू कॉल उचलीन का? तुझा व्हिडिओ काढून आपण गाडी पाऊस काढला. कॉल उचल ना. सोबत पाहिजे, सोबत नाही तर.
हा, मग कोणतरी पाहिजे. लवकर व्हायरल होईन मी असं कोणीतरी माझ्यासोबत असल्यावर, आहे का नाही? तर ना माझ्या भाच्याला प्रँक कॉल खूप आवडलाय. तो म्हणतो आणखी कोणावर तरी कर प्रँक कॉल, म्हणजे माझ्या मैत्रिणीवर, माझ्या जे जवळचे आहेत आपले त्यांच्यावर. तर बघू म्हणलं, विचार करते. पण जो नंबर नाहीये ज्याच्याकडं, माझा एकच नंबर आहे आणि तो बऱ्या म्हणजे सगळ्यांकडेच आहे, एकच आहे, दुसरा नंबर नाहीये. तर चाललंय प्रँक कॉल करायचं, तर बघू, करू करू. आता ही जोडी बघा तुम्ही. आता हाय का? पळव, I, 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 I. पळव म्हणतो, पळव, शर्यत लागली.
आता कर चालू.
तर ही हे बघा, आता आम्ही गेलो होतो जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावर येरमाळ्याला. तर ही आहे आमची उपळई पाटी, म्हणजेच आमचं गाव मेन म्हणजे. हे बघा, ही आता इथनं आम्ही एंट्री केली, असं नाही की इथून एंट्री केली आता आम्ही. हे आमच्या गावाचा जायचा रस्ता आहे आणि गावाला जायला पण एकदम फ्रेश हे केलेलं आहे. हे आहेत का हे यांच्या.
आले नुसतं सांगितलं. म्हणजे आमची शाळा म्हणण्यापेक्षा ही माझ्या सासरची शाळा, माझी नाही. इथं आमचं कोणी शिकलेलं नाही. माझा नवरा शिकलेला असते, माझा नवरा शिकलेला असेल. पण ही आत्ता केली, ही टाकी आता केली ना.
हा हा हे सगळं आता केलंय.
हा, टाकी आता केली, पहिलं असं काही नव्हतं. म्हणतात ना, 5 वर्ष सरपंचाच्या हातात असतात नाही का, तर आम्ही चांगल्या माणसाला निवडून दिलेलं आहे असं मी म्हणू शकते. कारण की बघा एवढी शाळेचं एवढं झालंय म्हटल्यावर चांगलंच असू शकतं. आता तुम्हाला आमचं शेत पण दाखवते. हे बघा इथं सासूबाई आहेत माझ्या. आता त्यांची रिएक्शन बघू. त्यांना आम्ही सांगितलं होतं रानात येतो, आता काय म्हणतात काय नाही.
गाड्या वळवा, गाड्या वळवा. चला लवकर, ए, माणूस.
हा, ते वजन यायचं नाही कांद्याचं.
काय नाही की?
आम्ही असं चालू होतो. हे रान आहे आमचं.
हा बरोबर.
आहे ना काढलेलं दाखव, मीच काढलेत म्हणताय.
व्हिडिओ साठी उपटायली बघा चार कांदे व्हिडिओ करण्यासाठी.
चार कुठे एवढे मोठे उठले की.
हा, तेवढेच विषय आहेत. आता सगळं उपटू लागणार आहे.
चाललो आम्ही घरात घरी. आता सगळं रील्स बिल्स सगळं शूट करून रानातून शेंगा बिंगा तोडून ते तुम्ही सगळं व्हिडिओ बघितलंच असेल. तर आता मस्त असा दिवस मावळलेला आहे. आई आहेत आमच्या मागं. हे कांदे, कांद्याचं असं झालंय, म्हणजे सगळे पूर्ण काढायला आले नाहीत. हे तुम्ही वल्ले वल्ले बघू शकता कांदे, म्हणजे टप्प्याटप्प्यानं काढायला चालू आहे. आणि एवढा मोठा पाऊस आला होता, म्हणजे एक सटकर आला होता. इथं काढून असे झाकलेत. काय
जेवायचं काय?
<laughs> ज्वारीचा व्हिडिओ कर म्हणतात. <laughs> आमच्या आई म्हणते ज्वारीचा व्हिडिओ कर. तर कांदे झाकून ठेवलेत आम्ही. आता आम्ही चालू. तुम्हाला यायचं नाही का? आम्ही गाडीवर जाणार आहेत. गाडीवर गाडी आणली इकडं, म्हणजे पण इथलीच आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला शेतातला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आमचं हे शेत आहे आणि हे कांदे आहेत. पावसानं केलता घोळ, भिजन वाटलं होतं पण गरज नव्हती. तर असो, बाय बाय.